विजयदुर्ग मराठ्यांच्या समुद्रसिंहाचा अभेद्य gadkille. ह्यो फक्त किल्लो नाय तर मराठ्यांच्या पराक्रमाचो साक्षीदार असा. विजयदुर्ग किल्ला महाराष्ट्राच्या konkan किनारपट्टीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात वसलेला आहे. हा किल्ला सुमारे 12व्या शतकात शिलाहार राजवटीत बांधला गेला. पण त्याला खरी ओळख दिली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी. सुरुवातीला याचे नाव होते घेरिया. 1653 साली महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि त्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवले.
कोकणात बरीच ऐतिहासिक मंदिरं असतात, ऐतिहासिक किल्ले असतात, ऐतिहासिक ठिकाणं देखील आहेत. तर आज आपण असाच इतिहास जिवंत साक्षीदार असणारा एक ठिकाण बघू जाणार आहोत, तर म्हणजे विजयदुर्ग किल्लो. तर मंडळी, पुन्हा एकदा आपल्या Kokan Parivar MH07 चॅनलवर आपलं स्वागत असा. तर मंडळी, आज आपण चल विजयदुर्ग किल्लो बघू. तर मी तुमका तिथं जाऊन तुमका इतिहास कशा प्रकारे आहे, तिथला ठिकाण कशा प्रकारे आहे, आता सध्या त्याची काय परिस्थिती आहे त्याबद्दल मी तुमका माहिती दाखवतो. तर चला तर भेटूया आता आपण विजयदुर्ग किल्ल्यावर.
कुडाळ ते विजयदुर्ग 2 तासांचा प्रवास होता. अगदी सुंदर आणि निसर्गरम्य आजची आमची सफर होती. प्रवासात आपल्या कोकणी घरं, नारळाची आणि आंब्यांची झाडा आणि येथील स्थानिक लोक या सगळा दृश्य बघताना एक वेगळाच आनंद मिळत होता. देवगडमध्ये पोचताच हळूहळू वाहणारा समुद्राचा वारा आणि त्याचा आवाज आपल्या ऐतिहासिक किल्ल्याच्या जवळ नेत होता. ही वाट आहे शांत, हिरवीगार आणि डोंगर रांगांच्या कुशीत वसलेली, एकदम मनाला शांत करणारी. प्रवास अगदी काही क्षणांचा उरला होता.
तर आता आपण विजयदुर्ग या ठिकाणी पोहोचलेले असो आणि आता आपण विजयदुर्ग किल्लो बघूया, इथली माहिती घेऊया, थोडंसं इतिहासात जाऊया आपण. काय इथल्या विशेषता काय आहे किल्ल्याची किंवा ह्यो किल्ला बांधण्याचं कारण काय होता याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. तर आपण सगळेजण इलो, आता आपण किल्लो फिरायला सुरुवात करतो. तर चला आपण जाऊया.
दरवाजापर्यंत जाणारा रस्ता हा निमुळता आहे, जेणेकरून हत्तीसारखा प्राणी तिथून जाऊ नये. दरवाजाला लोखंडी खिळे देखील बसवलेले आहे, त्यामुळे हत्तीने दरवाजा तोडणे अशक्य होते. आता आपण विजयदुर्ग किल्ल्याच्या मुख्य दरवाजाजवळ आसो. किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार हा पूर्व बाजूस आहे. दरवाजाची बांधणी ही मजबूत असा. आजही या दरवाजातून आत जाताना इतिहासाच्या पाऊलखुणा अनुभवायला मिळतात. विजयदुर्ग किल्ला हा मराठा आरमाराचा केंद्रबिंदू होता, त्यामुळे येथे असलेला खलबतखाना अधिक महत्त्वाचा होता. शिवाजी महाराज आणि नंतर कान्होजी आंग्रे यांसारख्या सरदारांनी या खलबतखान्यातून समुद्रातील रणनीती आखली. सध्या या खलबतखान्यात ऐतिहासिक ठेव्यांचे जतन केलेले दिसून येते. किल्ल्याच्या परिसरात तोफगोळे देखील बघूक भेटतले. आता आपण दारुगोळ्याचे कोठार बघूयात. हे कोठार मराठा साम्राज्याच्या लष्करीचे कौशल्याचे आणि स्थापत्यशास्त्राच्या प्रगतीचे प्रतीक मानले जाते. किल्ल्याच्या इतर भागांप्रमाणेच हे कोठारही इतिहासप्रेमी आणि अभ्यासकांसाठी महत्त्वाचे आहे. कोठाराचे बांधकाम शत्रूच्या तोफगोळ्यांपासून सुरक्षित राहील अशा प्रकारे असा. जाड भिंती, कमी उंचीचे छत, आतल्या भागात थंड वातावरण अशा प्रकारे याचा बांधकाम असा. किल्ल्यावर छोटे छोटे भुयारी मार्ग देखील आहेत, जे वेगवेगळ्या भागांना जोडले जातात. काही मार्ग हे समुद्राच्या दिशेने देखील जोडलेले आहेत.
समुद्राच्या लाटांमुळे बराच भाग तुटलेला आहे. किल्ल्याच्या तटबंदीवर जंगली वनस्पती आणि वडाच्या झाडांची वाढ झाल्यामुळे तटबंदी ढासळण्याच्या स्थितीत आलेली आहे. किल्ले फिरताना एक वेगळीच भावना मनात उमटते, जणू काळाचा प्रवास सुरू झाला. ज्या पायऱ्यांवरून आपण चालतोय त्या कधी राजे, मावळे आणि वीर मराठे यांच्या पावलांनी पवित्र झालेल्या आहेत. जुन्या दगडी भिंती, बुरुज, तटबंदी पाहताना मनात प्रश्न निर्माण होतो, इथे कोणती रणनीती आखली गेली असेल? किती संघर्ष पाहिले असतील या भिंतींनी? समुद्राच्या आवाजातही इतिहासाची साक्ष ऐकायला येते. कधी एखाद्या भुयारी मार्गाने प्रवेश केल्यावर थोडंसं गूढ वाटतं, तर कधी उंच बुरुजावरून दूरवर पसरलेला निळसर समुद्र पाहताना मन भारावून जातं. विजयदुर्ग किल्ल्यावर 27 बुरुज आहेत. हे बुरुज किल्ल्याच्या संरक्षणासाठी वापरले जात असत आणि प्रत्येक बुरुजावर तोफ व तटबंदी होती. विजयदुर्ग किल्ल्यावरील ही जाखणीची तोफ प्रसिद्ध आहे. हिची लांबी सुमारे 10 फूट व वजन 7 टन एवढे आहे. ही तोफ उंच बुरुजावर ठेवलेली असून तिचा मागचा भाग जाखण नावाच्या रचनेमुळे जास्त मजबूत बनवलेला आहे. त्यामुळे हिला जाखणीची तोफ असे नाव दिले. किल्ल्याच्या परिसरात एक मंदिर देखील आहे. जाखणीच्या तोफेपासून काही हाकेच्या अंतरावर एक मंदिर देखील आहे. बांधकाम अगदी साधं, कोऱ्या दगडातून बांधलेलं. भगवती देवीची मूर्ती अगदी सौम्य रूपात आहे. आता आपण येथील धान्य कोठार बघूया. धान्य कोठारात प्रवेश करताना थोडा झुकून प्रवेश करावा लागतो, कारण याचं बांधकाम थोडं जमिनीत केलेलं आहे. धान्य साठ्यावरती बाहेरील वातावरणाचा परिणाम होऊ नये म्हणून अशा प्रकारे याची रचना करण्यात आलेली आहे. वातावरण कोरडे राहण्यासाठी बऱ्याच छोट्या छोट्या खिडक्या देखील आहेत. धान्य कोठाराच्या बाजूक पाण्याची तळी देखील असा. किल्लो फिरताना आपल्याक बरीच पाणी साठ्याची ठिकाणा बघूक भेटतली. ही टाकी धान्य कोठाराच्या बाजूकच असा. पाण्याची टाकी ही आयताकृती आहे. पाण्यात उतरण्यासाठी दोन्ही बाजूनी पायऱ्या देखील आहेत. हे ठिकाण प्राचीन जलव्यवस्थेचा उत्कृष्ट नमुना आहे.
किल्लो फिरताना आपल्याक बरेच गोड्या पाण्याचे विहिरी देखील बघूक मिळतले. खडकात कोरलेली विहीर त्या काळच्या इंजिनिअरिंगची कमाल म्हणावी लागत. दुर्दैवाने आज या विहिरीची अवस्था फारशी चांगली नाही. समुद्रात सुमारे 8 ते 10 मीटर खोलवर 122 मीटर लांब व 3 मीटर उंच 7 मीटर रुंद भिंत आहे. पूर्वी शत्रूच्या जहाजांना अडवण्यासाठी बांधली गेलेली होती. किल्ल्यापासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर नौदल गोदी देखील आहे. ही गोदी पूर्वी मराठा नौदलाच्या जहाजांची निर्मिती आणि दुरुस्तीसाठी वापरली जात होती. विजयदुर्ग किल्ला म्हणजे एकेकाळी मराठ्यांचे शक्तिशाली आर्मर होते.
आपण जेव्हा किल्ल्यावर पाऊल टाकतो तेव्हा आपल्याला एक वेगळा जडत्व जाणवता. 300-400 वर्षापूर्वी परिस्थिती आपल्याला जाणवता. तेव्हा मराठ्यांचो काय ध्यास होतो, शिवरायांची कशी प्रेरणा होती याबद्दल आपल्याला जाणवता आणि मराठ्यांची शौर्यगाथा आपल्या अवतीभोवती दरवळता. तर मंडळी, आपलो किल्लो पूर्ण फिरान झालेलो आणि किल्ल्यावरचो अनुभव माझो काय तो तुमका मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतोयच. जर तुमका व्हिडिओ आवडलो तर आपल्या Konkan Parivar MH07 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ. चला बाय बाय.